श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. समास 10वा नरदेहस्तवन निरूपण. माणसाच्या शरीराचा आणि विशेषतः मनाचा कल्पनातीत विकास करता येतो. माणसाचा मेंदू वजनाने व आकाराने सर्वात मोठा आणि रचनेच्या दृष्टीने सर्वात उत्तम मेंदू आहे. त्याच्यामध्ये विलक्षण सामर्थ्य साठवलेले आढळते. तसेच माणसाच्या बुद्धीची आणि कल्पनेची पातळी फारच श्रेष्ठ प्रतीची अनुभवास येते. ज्ञेय वस्तूंचा अर्थ समजणे, त्यांचे अंतरंग शोधणे, अनेकातील एकत्व पाहणे, संतांकडून अनंताकडे झेप घेणे, या अफाट विश्वाचे नियम आकलन करणे वगैरे ज्ञानक्रिया फक्त माणूसच करू शकतो. पण याच्या पलीकडे जाऊन स्वतःमध्ये, विश्वामध्ये अंतर्यामीप्रमाणे पणाने खेळणारे सच्चिदानंद स्वरूप प्रत्यक्ष अनुभवण्याचे विलक्षण सामर्थ्य माणसात आहे. मानवी जीवनातील ते सर्वोत्तम ध्येय मानतात. ते साधण्यासाठी प्रत्येकाने नरदेह वापरावा असे आग्रह संत करतात. ही आध्यात्मिक दृष्टी ठेवून या समासात श्री समर्थांनी नरदेहाचे गुणवर्णन केले आहे. या नरदेहाच्या साह्याने अनेक लोकांनी परमार्थाच्या साधनाचे अनेक प्रकारे प्रयत्न केले आणि ते सिद्धीस नेले. हा नरदेह अत्यंत धन्य आहे. याची अपूर्वता अशी आहे की परमार्थ लाभावा यासाठी जो जो प्रयत्न करावा तो यशस्वी होतो. हा नरदेह मिळाल्यावर त्याचा उपयोग करून कोणी भक्तीच्या नादी लागले, कोणी अत्यंत विरक्त होऊन डोंगर कपारींचा आश्रय घेऊन राहिले, कोणी तीर्थयात्रा करीत फिरतात, कोणी पुनश्चरणे करतात, तर कोणी अत्यंत निष्ठेने अखंड नामस्मरण करीत राहतात, कोणी तपाच्या साधनात राहतात, कोणी उत्तम पुरुष योगाचा अभ्यास करतात, तर कोणी अभ्यास करून वेदशास्त्रांमध्ये मोठे विद्वान होतात. कोणी हठयोगाचा अभ्यास करून स्वदेहाला अत्यंत धारेवर धरतात, तर कोणी देव आहेच ही भावना वाढवून तिच्या जोरावर देव आपलासा करून घेतात. कोणी महात्मा म्हणून प्रसिद्ध पावतात, कोणी भक्त म्हणून कीर्तिमान होतात, तर कोणी केव्हाही आकाशात संचार करण्याची सिद्धी मिळवतात. कोणी तेजरूप बनून तेजात विलीन होतात, कोणी पाण्यात विरघळून जातात, कोणी वायुरूप होऊन पाहता पाहता दिसेनासे होतात. कोणी एक असून अनेक रूपे घेतात, कोणी पाहता पाहता गुप्त होतात, तर कोणी एके ठिकाणी बसलेले असूनही अनेक ठिकाणी फिरतात, समुद्रातही जाऊन येतात. कोणी हिंस्र पशूंवर बसतात, कोणी जड वस्तू चालवतात, तर कोणी आपल्या तपाच्या बळाने प्रेतांना जिवंत करतात.
कोणी तेजाला मंद करतात, कोणी जलाशय आटवून टाकतात, तर कोणी सर्व प्राण्यांचा श्वास कोंडून धरतात. कोणी मोठ्या दृढ निश्चयाने योगाचा अभ्यास करतात, त्यांना अनेक सिद्धी वश होतात, असे लक्षावधी सिद्ध होऊन गेलेले आहेत. कोणी मनोसिद्ध असतात, त्यांच्या मनात येईल ते घडते. कोणी वाचासिद्ध असतात, ते बोलतील ते खरे होते. कोणाला लहान सहान सिद्धी वश असतात, तर कोणाला सर्व सिद्धी वश असतात. असे नाना प्रकारचे सिद्धपुरुष होऊन गेले आहेत. कोणी नवविधा भक्तीच्या राजमार्गाने गेले, स्वरूपाचा अनुभव घेऊन ते कृतार्थ झाले. कोणी योगी आकाशाच्या गुप्त मार्गाने ब्रह्मलोकाला गेले, कोणी वैकुंठाला गेले, कोणी सत्यलोकात राहिले, तर कोणी शिवरूप होऊन कैलासात राहिले. कोणी इंद्रलोकी इंद्र झाले, कोणी पितृलोकात मिसळले, कोणी नक्षत्रात जाऊन बसले, तर कोणी क्षीरसागरात राहण्यास गेले. सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तीपैकी ज्याला जी आवडली तिचा उपभोग घेत कोणी राहिले. याप्रमाणे असंख्य सिद्ध साधू व संत आत्महित करण्याच्या मागे लागले. असा हा नरदेह मोठा प्रसिद्ध आहे. त्याचे वर्णन करावे तेवढे थोडेच होईल. हा नरदेह श्रेष्ठ का आहे? या नरदेहाच्या आधाराने अनेक साधनांची वाट मोकळी होते, अनेक साधने करणे शक्य होते, पण विशेष करून सारासार विचाराच्या साह्याने पुष्कळजण मुक्त झाले. या नरदेहाची प्राप्ती झाल्यामुळे पुष्कळजण अहंकार सोडून आत्मआनंदाने समाधान पावले व उत्तम पदास पोहोचले. नरदेहात येऊन पुष्कळजण श्रेष्ठ व उत्तम लोकास जाऊन पोहोचले. तेव्हा या नरदेहाच्या श्रेष्ठतेबद्दल आता कोणास शंका राहणार नाही. पशुदेहापेक्षा नरदेह श्रेष्ठ का आहे? पशुदेहामध्ये उत्तम गती मिळत नाही असे सगळे सांगतात, म्हणून भगवंताच्या प्राप्तीला नरदेहच उपयोगी पडतो, यात शंका नाही. संत, महंत, ऋषी, मुनी, सिद्ध, साधू, समाधानी, भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, विरक्त, योगी, तपस्वी, तत्वज्ञानी, योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, षडदर्शनी आणि तापसी हे सगळे नरदेहातच झाले, म्हणून नरदेह श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारच्या प्राणीदेहांमध्ये तो वरिष्ठ आहे. त्याच्या साहाय्याने यमयातनेचे संकट टळते. नरदेह स्वाधीन आहे, स्वतंत्र आहे, पराधीन किंवा परतंत्र नाही. नरदेहाचा आणखी एक मोठा गुण असा की तो स्वतंत्र असतो. सहसा तो परतंत्र होत नाही, परंतु त्याला परोपकार करण्यापायी झिजवावा आणि कीर्तिरूपाने मागे ठेवावा. गाय, घोडा, बैल, म्हैस ही जनावरे आणि असे इतर पशु जर दयाळूपणाने मोकळे सोडले तर त्यांना कोणीतरी धरून नेतो. स्त्रियांना, विशेषतः दासींना हाच नियम लागू आहे. पण पुरुष देहाची स्थिती अशी नाही. आपल्या इच्छेला येईल तेव्हा बाहेर जावे किंवा घरात राहावे, त्यास कोणीही पकडू शकत नाही. नरदेह पांगळा असेल तर त्याने काम न करता काम करता येत नाही. थोटा असेल तर जर आंधळा असेल तर संपूर्ण वाया जातो. बहिरा असेल तर त्याला प्रवचन किंवा निरूपण श्रवण करता येत नाही. तो मुका असेल तर मनातील शंका बोलून सांगता येत नाही. अशक्त, रोगी किंवा सडलेला असेल तर तो कुचकामाचा होतो. तो बेअक्कल असेल तर त्याला फेफरे येत असेल किंवा पिशाच्च बाधा असेल तर तो खात्रीने निरुपयोगी समजावा. निर्व्यंग नरदेह परमार्थाला लावावा असं समर्थांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेल्या व्यंगापैकी कोणतेही व्यंग नसेल आणि नरदेह सर्व अवयवांनी धडधाकट असेल तर त्या माणसाने तात्काळ परमार्थाचा मार्ग चालण्यास आरंभ करावा. निर्व्यंग व उत्तम नरदेह मिळून सुद्धा मूर्ख माणूस परमार्थ न करता मायेच्या जाळ्यात अडकतो. मूर्ख माणसाला उत्तम निर्व्यंग देह मिळालेला असतो खरा, पण परमार्थाचा विचार करण्याचे तो विसरूनच जातो. मग मायेच्या जाळ्यात अडकून तो भ्रमाने वावरतो. उदाहरणार्थ असा माणूस जमीन खणून स्वतःसाठी घर बांधतो. घर माझे आहे ही कल्पना तो घट्टपणे उराशी बाळगतो, पण ते बहुतांचे आहे, आपले एकट्याचे नाही ही गोष्ट त्याला कळतच नाही. ज्या घराला मूर्ख माझे म्हणतो त्यामध्ये माझेपणाने गुंतून राहतो. त्या घरावर किती जीवजंतू व माणसे माझेपणा सांगतात त्याचे वर्णन. उंदीर म्हणतात हे घर आमचे, पाली म्हणतात हे घर आमचे, माशा म्हणतात हे घर आमचे. याच रीतीने कांतन्या, मुंगळे, मुंग्या, विंचू, साप, झुरळे, भुंगे, भिंगोऱ्या, घराच्या लाकडातील अळ्या, मांजरे, कुत्री, मुंगुसे, पाद्रे किडे, वाळव्या, पिसवा, ढेकूण, तांबड्या मुंगी, घुंगर्डी, पिसोळे, गांधीलमाशा, सोट आणि गोमा हे सर्व किडे ते घर आपले म्हणतात. या किड्यांची नावे आणि पीडा आणखी विस्ताराने सांगणे न लगे. पशु, दासी व घरची माणसे घर आपले म्हणतातच. शिवाय पाहुणे, मित्र, गावकरी, चोर, राजाचे अधिकारी ते घर आपले म्हणतात. फार काय सांगावे, हे घर आपले समजून अग्नी देखील ते जाळून भस्म करू असे म्हणतो. याप्रमाणे घर माझे असे सगळेजण म्हणतात. हा मूर्खही घर माझे म्हणतो. अखेर ते घर जड होते, त्याचे ओझे वाटू लागते. मग तो गाव सोडून दुसरीकडे जातो. त्या काळच्या जनरीतीप्रमाणे गाव ओसाड पडला की सगळ्यांना घरदार टाकून जावे लागे. कालांतराने सगळी घरे पडतात, सबंध गाव ओस पडतो. मग त्या उजाड घरामध्ये जंगली जनावरे राहू लागतात. खरे म्हणजे किडा, मुंगी, वाळवी, उंदीर यांचेच ते घर असते. ते प्राणी तेथे वस्ती करतात. माझे माझे म्हणून गुंतणाऱ्या बिचाऱ्या या मूर्खाला मात्र घर सोडून जावे लागते. घराची अवस्था अशी होते. मातीचे घर माझे माझे म्हणणे हे किती खोटे आहे याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. याचा सारांश काय, तर जन्म म्हणजे जगातील 2 दिवसांची वस्ती असते. ती कुठेतरी करावी. जसे घर खरे आपले नाही तसा देहसुद्धा खरा आपला नाही. देह आपला म्हणावा तर तेही खरे नाही. घराप्रमाणे तो देखील अनेकांसाठी जन्मास आला आहे.
उदाहरण सांगायचं झालं तर माणसाच्या डोक्यात उवा घर करतात किंवा त्याचे डोके खातात. केसांच्या मुळाशी राहून किडे मांस खातात. एखादे गळू झाले तर त्यात किडे पडतात. माणसाच्या पोटात जंत होतात. हे तर आपण प्रत्यक्ष पाहतोच. दात, डोळे, कान यांना कीड लागते. कानाला कीड लागली तर तेथे गोमाशा गर्दी करतात. गोचीड रक्त पितात, चांवा मांसात घुसतात. पिसोळे चावून पळून जातात. भुंगे व गांधीलमाशा चावतात. गोमा व जळवा रक्त पितात. विंचू, साप, फुरशी व घोणस दंश करतात. जन्मल्यापासून पाळलेला हा देह एकाएकी वाघ होऊन जातो किंवा लांडगा झडप घालून खाऊन टाकतो. उंदीर व मांजरे चावतात. कुत्रे व घोडे लचके तोडतात. अस्वले व वानरे जीव कासावीस करून मारतात. उंट चावतात व उचलून फेकतात. हत्ती पायाखाली चिरडून टाकतात. बैल शिंग खुपसून ठार मारतात. चोर तडातडा शरीराचे तुकडे करतात. पिशाचे अंगात संचरून मारतात. असो, या देहाची अवस्था ही अशी आहे. देह बहुतांचा आहे, परमार्थी लावण्यातच त्याचे सार्थक आहे. परमार्थ न जाणणारे ते मूर्ख आहेत. आणि या दृष्टीने विचार केला तर हे शरीर पुष्कळांचे आहे, केवळ आपले नाही हे स्पष्ट होते. मूर्ख माणूस त्यास उगीच आपले म्हणतो. ते जीवांचे खाद्य आहे. याचे तात्पर्य वर्णनात त्यांनी पुढील गोष्ट सांगितलेली आहे. देह परमार्थासाठी झिजवला तरच त्याचे सार्थक झाले असे समजावे, नाहीतर नाना प्रकारांच्या आघातांनी तो वाया जातो आणि मृत्यू पावतो. प्रपंचामध्ये गुंतलेल्या मूर्खांना परमार्थातील सुखाची कल्पना येऊ शकत नाही. अशा मूर्खांची काही लक्षणे त्यांनी पुढील समासामध्ये सांगितलेली आहे. समास 10वा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.